नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्यामधून निलेश साबळेचा पत्ता कट झाला आहे. पण सुरुवातीच्या सीझनला निलेश साबळे किती मानधन घ्यायचा हे तुम्हाला माहीत आहे का? चला हवा येऊ द्या हा मराठी टेलिव्हिजनवरील अतिशय लोकप्रिय कॉमेडी शो. दहा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करून निरोप घेतलेला हा शो पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चला हवा येऊ द्या शोचं सूत्रसंचालन करून निलेश साबळेने प्रसिद्धी मिळवली, परंतु आता नव्या सीझनमध्ये मात्र निलेश साबळे दिसणार नाही. निलेश साबळेच्या जागी आता चला हवा येऊ द्याचं सूत्रसंचालन अभिनेता अभिजित खांडकेकर करताना दिसणार आहे. चला हवा येऊ द्यामधून निलेश साबळेचा पत्ता कट झाला आहे, पण सुरुवातीच्या सीझनला निलेश साबळे किती मानधन घ्यायचा हे तुम्हाला माहीत आहे का? हसताय ना हसायलाच पाहिजे या पहिल्याच वाक्यानं सगळ्यांचं मन जिंकणारा महाराष्ट्राचा लाडका सूत्रसंचालक, कॉमेडियन, लेखक, दिग्दर्शक म्हणजेच निलेश साबळे. पेशानं आयुर्वेदिक डॉक्टर असणाऱ्या निलेश साबळेनं दोन हजार दहा साली मनोरंजन विश्वात पाऊल ठेवलं. महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमाचा तो विजेता होता. ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम केल्यानंतर चला हवा येऊ द्याची धुरा त्याने सांभाळली. मीडिया रिपोर्टनुसार चला हवा येऊ द्या या शोचं सूत्रसंचालन करण्यासाठी निलेश साबळे एक ते दीड लाख रुपये इतकं मानधन घ्यायचा. चला हवा येऊ द्या बंद झाल्यानंतर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवीन शो निलेश साबळेने सुरू केला होता.